उत्तम शैक्षणिक सुविधा, चांगले संस्कार यातून आदर्श भावी पिढी घडवावी, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमांना उपस्थित महानगरपालिका शाळा क्रमांक 7 शाळेत उत्साह, विद्यार्थ्यांना पुष्प देऊन केले स्वागत. शैक्षणिक वर्षारंभापासूनच विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी बांधाव्यात. शिस्त, वेळेचे महत्त्व, पुस्तक वाचन, मैदानी खेळ, फटाक्यांना फाटा देऊन प्रदूषणास आळा व पर्यावरण संवर्धन, तंबाखू व अंमली पदार्थापासून व्यसनमुक्त राहणे याचे महत्त्व विद्यार्थ्यांमध्ये रुजवावे. उत्तम शैक्षणिक सुविधा व चांगले संस्कार यातून आदर्श भावी पिढी घडवावी, असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केले. शैक्षणिक वर्ष सन 2025-26 वर्षारंभ विद्यार्थी प्रवेशोत्सव कार्यक्रमांच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शाळा क्रमांक 7मध्ये सांगली येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व अन्य मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच मोफत गणवेश व पुस्तक वितरित करण्यात आली. महानगरपालिका शाळा क्रमांक 7 येथील कार्यक्रमात आमदार सुधीरदादा गाडगीळ, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, माजी उपमहापौर शेखर इनामदार, मुख्याध्यापिका स्मिता सौंदते यांच्यासह महानगरपालिका माजी पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, पटावर नोंदवले गेलेले प्रत्येक बालक दररोज शाळेत उपस्थित राहून गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणे हा त्यांचा हक्क आहे. विद्यार्थ्यांना हसत खेळत आनंददायी शिक्षण देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शाळा बालकांचे भावविश्व घडवते. सामाजिक विकासात व राष्ट्र जडणघडणीत शाळेची भूमिका मोलाची आहे. त्यामुळे शाळेतून दिले जाणारे शिक्षण हे जीवनदायी असावे, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. उपस्थित विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षारंभाच्या शुभेच्छा देऊन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांची नियमित हजेरी, वेळेवर उपस्थिती यावर लक्ष देऊन त्यांच्या अंगी शिस्त बाणवावी. शाळेच्या 200 मीटर परिसरात अंमली पदार्थ, तंबाखूजन्य विक्री केलेली आढळल्यास संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकास बडतर्फ केले जाईल. शैक्षणिक वर्षारंभीच शाळेच्या स्वतःचा पॅटर्न तयार करावा. यामध्ये दीपप्रज्वलनवेळी मेणबत्ती वापर टाळणे, फटाक्यांचा फाटा देणे, अंमली पदार्थांपासून दुष्परिणाम सांगणे, शाल, श्रीफळ खर्च, विद्यार्थ्यांना उत्तम शैक्षणिक सुविधा देण्याचे या अशा बाबी आवर्जून कराव्यात, असे ते म्हणाले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गणेशोत्सव दरम्यान पालकांच्या कथाकथन स्पर्धा घ्याव्यात, त्यांना रक्कम रुपये 5,000 रुपयांचे बक्षीस देऊन असे घोषित केले. तसेच विद्यार्थ्यांना पुस्तके, खेळणी पुरवण्याबाबतही सूचित केले. शाळेच्या पटांगणापासून दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समितीपासून निधी उपलब्ध करून देणे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
शाळा प्रवेशोत्सव अंतर्गत शाळा परिसरात स्वच्छ करून शाळेचे सुशोभीकरण करण्यात आले होते. पालकमंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रमुख वरिष्ठ अधिकारी, स्थानिक शासकीय अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आदींच्या सहभागाने पारंपरिक वेशभूषेत आलेल्या प्रतिनिधी व विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी त्यांना संवाद्य मिरवणुकीने शाळेत आणण्यात आले. तसेच प्रतिनिधी करून स्वरूपात विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके वितरित करण्यात आली. मध्यान्ह भोजन, जेवण, गोड पदार्थ देऊन नवगत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढेल, त्यांच्यात शाळेबद्दल ओढ निर्माण होईल यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी उत्साह व चैतन्य आनंददायी होईल अशा पद्धतीने शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम राबवण्यात येत आहे. उन्हाळ्याची सुट्टी संपवून शैक्षणिक वर्ष सन 2025-26 वर्षारंभांतर्गत 16 ते 30 जून या कालावधीमध्ये राज्यात जिल्ह्यातून शाळेत प्रवेश अंतर्गत कार्यक्रम प्रभावीपणे साजरा होत आहे. वय वर्ष 4 ते 14 वयोगटातील सर्व मुलामुलींना, दिव्यांग मुलांसह शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून आणण्यासाठी सर्वकष प्रयत्न करण्यात येत असून या अंतर्गत शाळा गणेशोत्सव व उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये शासन निर्णयानुसार नव्याने प्रवेशित होणाऱ्या पालकांसाठी स्वागतासाठी जिल्ह्यात 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी शाळांना भेटी दिल्या आहेत. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.